सांगली ब्रम्हनाळ सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी तुकाराम बंडगर, व्हाईस चेअरमनपदी हनुमंत विभुते यांची निवड बिनविरोध करण्यात आली. या निवडीवेळी उपनिबंधक कार्यालयाचे अधिकारी पाटणकर हे निवडणूक अधिकारी म्हणून उपस्थित होते. ब्रम्हनाळ सर्वसेवा सहकारी सोसायटी ब्रम्हनाळ या संस्थेची वार्षिक उलाढाल 15 कोटींच्या वर असून या सोसायटीनं गेले सलग 3 वर्ष 15% लाभांश सभासदांना वाटप केला आहे. सोसायटीच्या वतीनं धान्य विभाग आणि खत विभाग सुरू असून हे दोन्ही विभाग ही नफ्यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे सोसायटीच्या माध्यमातून मयत सभासदांना सानुग्रह अनुदानही वाटप करण्यात येते. महापूर आणि नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सोसायटीच्या माध्यमातून सभासदांना नेहमीच मदतीचा हात दिला जातो. क्रांती कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुभाष वडेर, मोहन शिंगारे यांच्या नेतृत्वाखाली संस्थेची प्रगती दैदिप्यमान आहे. संस्थेच्या आज झालेल्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीवेळी संचालक मोहन शिंगारे, सुहास पाटील, दत्तात्रय गडदे, आनंद कारंडे, अनिल राजोबा, पोपट मदवाना, आकाराम गावडे, बबन कोळी तसेच ब्रम्हनाळ गावचे माजी सरपंच उत्तम बंडगर, वसंतदादा कारखान्याचे संचालक प्रल्हाद गडदे, सुरेश गडदे, कुमार राजोबा, हेमंत जगदाळे, राजगोंडा मौलाज यांच्यासह अनेक मान्यवर सभासद उपस्थित होते.